भोसरीचे भावी आमदार अजित भाऊ गव्हाणे, तुमचे स्वागत हार्दिक. शिवगणेश प्रतिष्ठानची साथ आप सर्वांचे आनंद मार. विजयाची माळ परिधान करा, महादेव नगरला या पहाटे. खूप सदिच्छा तुमच्यासाठी आमदार अजित भाऊ गव्हाणे. झळून घ्यावे तुमचे यश महादेव नगरात. सर्वजण तुमच्या सोबत सपनोचा करते साज. नावे तुमचे यश महादेव नगरात. सर्वजण तुमच्या सोबत सपनोचा करते साज. शिवगणेश प्रतिष्ठान तुमचं स्वागत जोरदार. एक नवीन पर्व सुरू, अभिमानी तुमचे युग. तुमचे पाऊल पुढे वाढावे, संपू दे दुःख घन. सर्वांना घेऊन चला, जय महादेव नगर. झळून घ्यावे तुमचे यश महादेव नगरात. सर्वजण तुमच्या सोबत सपनोचा करते साज.
महादेवनगरच्या विकासामध्ये अजित भावांचं खूप मोलाचं असं स्थान आहे. गेल्या आपण पंधरा ते वीस वर्षापासून अजित भावांना खूप जवळून सर्व महादेवनगरवासी ओळखतो आणि आज आपल्या महादेवनगरचा नगरसेवक महाराष्ट्रामधील सर्वात मोठी जी काही निवडणूक आहे आमदारकीची, या निवडणुकीसाठी अजित भाऊ गव्हाणे उभा उभा राहिलेले आहेत. त्यामुळं आपल्या महादेवनगरच्या सर्व नागरिकांकडून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थोड्याच वेळात बक्षीस समारंभ चालू होईल.
च्या वतीने आपण दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि अ, जो आनंद गणपती उत्सवामध्ये आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्व महादेवनगरवासियांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक वैशिष्ट्य जे आहे महादेवनगरचं की चांगली सुरुवात नेहमी महादेवनगरमधनं होत असते. तसं मला वाटतं की ज्या स्पर्धा तुम्ही घेतल्या आणि ज्या स्वामी समर्थ नावाने तुम्ही स्वामी समर्थाच्या नावाने ताई तुम्ही चालवता नाही, आपल्या भावी पिढीला पुढच्या पिढीवरती जे काही संस्कार करण्याचं काम तुम्ही करताय हे खरोखर म्हणजे इतकं महत्वाचं, म्हणजे शाळा जेवढी महत्वाची तेवढंच हे पण महत्वाचं आहे. कारण हे संस्कार आपल्या मुलांवरती करणं ही खूप मोठी गरज आहे. आणि आता ज्या कलियुगात आपण राहतो त्याच्यामध्ये ह्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. आपण अतिशय प्रदूषित वातावरण, म्हणजे नुसतं हवेतलं प्रदूषण नाही तर आपण वैचारिक प्रदूषण आणि अनेक गोष्टीमध्ये आज आपण पाहतो काही घटना आपल्या राज्यामध्ये, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा घडलेल्या पाहतोय की मुलीं लहान मुलींच्या बाबतीत बदलापूर असेल किंवा आपल्या चिंचवडमध्ये पण अशी घटना घडली. ही जी विकृती समाजामध्ये वाढत चालली ही विकृती थांबवण्याची गरज आपल्या सर्वांची आहे. आपण सगळ्यांवरती ही जबाबदारी, आपण सगळ्यांनी म्हणजे सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी हेच काम करणं गरजेचं आहे की आपल्या पुढच्या पिढीवरती चांगले संस्कार करणं हा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि ताईंनी स्वामी समर्थांच्या नावाने, म्हणजे स्वामी समर्थांचं नाव त्या ठिकाणी आले, त्याच्यामुळं स्वामी समर्थांचं जे फार महत्त्वाचं वाक्य आहे जे आपल्या सगळ्यांना किती अडचण आणि संकट आली त्याची ताकद देतं, ते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्यामध्ये प्रचंड ताकद आहे. आणि त्या स्वामी समर्थांच्या नावाने तुम्ही या मुलांवरती संस्कार करताय आणि त्याला या परिसरातली सगळी लोक मदत करतायत, म्हणजे महादेवनगरवासीय सगळेजण या सगळ्या तुमच्या कामाला मदत करताय. महादेवनगर नेहमीच म्हणजे महादेवनगरामध्ये ह्या मंदिराची जी उभारणी झाली ही पण एक फार मोठी अचिव्हमेंट आहे. म्हणजे आणि हा ह्या मंदिराचं वैशिष्ट्य हे आहे की प्रत्येकाचा योगदान आहे या मंदिरामध्ये, प्रत्येकाने या ठिकाणी स्वतःचं योगदान दिले आपापल्या परीने आणि म्हणून हे मंदिर उभं राहिले. इतकं छान मंदिर आपण उभं केलंय असलेल्या उपलब्ध जागेमध्ये. कदाचित मोठी जागा असती गुरुजी तर आपण अजून मोठं केलं असतं, परंतु ठीक आहे, ते आपल्याला जेवढं मिळालं त्याच्यात आपण ते केलेलं आहे. आणि महादेवनगरमध्ये नुसतं मंदिर करून आपण थांबलो नाही, मंदिराच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम होतात, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतात आणि एवढी गर्दी असते याच्यामध्ये. आणि तुम्ही खूप छान वेगवेगळे कार्यक्रम घेता ज्याच्यातनं समाज घडवायचं काम आपण करता. आणि मग आपल्या इथं महत्वाचं महिला भगिनींची फार मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. महिला खूप मोठ्या संख्येने अगदी पारायणाला बसतात, वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही घेता आणि आरती पण तुमची जेव्हा महादेव मंदिरामध्ये का भीमा ह्याच्या दिवशी आपण श्रावणी सोमवार असतील त्या दिवशी तुम्ही ज्या पद्धतीने भीमाशंकरला आपण वातावरण असतं ते फार मोठ्या प्रमाणात, त्याच पद्धतीचं वातावरण तुम्ही या ठिकाणी जसं भीमाशंकरला म्हणजे प्रति भीमाशंकर म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि खूप छान म्हणजे कार्यक्रम करताना तुम्ही इतका सुंदर करता आणि सगळेजण याच्यामध्ये सहभागी सहभागी होत असतात. गणपती उत्सव हा असा उत्सव आहे की ज्याच्यामध्ये सगळेच सहभागी होतात. आपल्या सगळ्यांना या उत्सवाची आपण वर्षभर वाट पाहत असतो, कारण हा उत्सव असा आहे की आपण हा सार्वजनिकरित्या उत्सव साजरा करत असतो आणि सार्वजनिकरित्या आपण एकत्र येतो, एकमेकाच्या आनंदात सहभागी होतो आणि ही खूप छान पद्धतीने तुम्ही करता. तुमच्या शिवगणेश मित्रमंडळाच्या वतीने हे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते खूप छान काम करतात. त्यामुळं तुम्हाला माझ्या मला पुढे जायचंय. सत्कार ज्या मुलांचे झाले त्यांचं अभिनंदन. अजूनही काही सत्कार आहेत, परंतु माझ्याकडे वेळेची बाळांनो कमतरता आहे, म्हणजे वेळ मला बऱ्याच ठिकाणी जायचं असल्यामुळं त्या ठिकाणी मला जा फोन येत आहेत, मला जावं लागेल, म्हणून तो कार्यक्रम तुमचा कंटिन्यू करा. मी माझ्या वतीने महादेवनगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही असंच चांगलं काम करत राहा. तुमच्या पाठीशी महादेवाचे आशीर्वाद आहेत, गणपती बाप्पाचे आशीर्वाद आहेत. तुमच्या सगळ्यांची जी काही मनातली स्वप्न आहेत, तुमच्या सगळ्यांच्या ज्या इच्छा आहेत, या लहान मुलांकडनं ज्या तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत आपल्या, त्या गणराया नक्की पूर्ण करेल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला या ठिकाणी तुमचं एवढं छान गाणं केलंय, म्हणजे हे गाणं तुम्हाला माहिती आहे, गाणं जर तयार करायचं असेल तर पंचवीस पंचवीस लाख रुपये घेतात, पंचवीस लाख रुपये घेऊन गाणं तयार होतं असं. आणि तुम्ही इतकं आवडीने हे छान गाणं कोणी केलं मला माहित नाही, पण त्या माणसाचं खूप खूप मनापासून मी कौतुक आणि अभिनंदन करतो. तर तुझ्याकडे जी कला आहे ती फार मोठी आहे, म्हणजे खरोखर पंचवीस पंचवीस लाख रुपये घेतात मोठे कलाकार अशा प्रकारची गाणी बनवलं. खूप छान, thank you.
भोसरीचे भावी आमदार अजितभाऊ गव्हाणे तुमचे स्वागत हार्दिक. शिवगणेश प्रतिष्ठानची साथ आप सर्वांचे आनंद मार्ग. विजयाची माळ परिधान करा महादेव नगालाया पहाटे. खूप सदिच्छा तुमच्यासाठी आमदार अजितभाऊ गव्हाणे. झळून घ्यावे तुमचे यश महादेव नगर.